नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. प्रश्न भक्तांचे उत्तर स्वामींचे या मालिकेच्या भाग चारमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. काही वेळेला जीवनात प्रश्नांचे ओझे एवढे जड वाटते की मन थकून जाते आणि मग शोध सुरू होतो त्या एका अशा अस्तित्वाचा जो आपल्या अंतःकरणातील अंधार दूर करून प्रकाश दाखवतो. आजच्या भागामध्ये भक्तांच्या जीवनातील असेच काही खोल प्रश्न आणि त्यावर स्वामींचे मार्गदर्शन.
स्वामी, माझे व्यसन काही केल्या सुटत नाही. मला सोडायचं आहे, पण मी काय करू?
बाळा, व्यसन म्हणजे सापाचे विष आहे रे. तुला त्यात सुख वाटते, पण शरीर मन झिजतंय हे समजत नाही. माझे नाव घे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मनावर पट्टी बसेल. दररोज थोडा वेळ नामस्मरण कर. मनात निश्चय ठेव, मी हे व्यसन सोडणारच. तू एक पाऊल टाक, मी शंभर टाकीन. भीती नको, मी आहे ना.
स्वामी, घरात सतत त्रास होतोय, समाधान नाही. मला संसार थकवतोय, मुलं ऐकत नाहीत. मी काय करू?
बाळ, संसार हा कर्मयोग आहे, त्यातून पळ नाही. संसाराचा भार वाटतोय तर मला समर्पण कर. नाती जपायची असतात, हट्टाने जिंकायची नसतात. मुलांना वळवायचं असेल तर तू आधी स्थिर हो. मुलांना वेळ दे, प्रेमाने मार्गदर्शन कर, संतापाने नाही. नम्रतेने परिवर्तन होईल. सकाळी आणि संध्याकाळी माझे स्मरण कर. घरात सात्विकता वाढेल. मनात विश्वास ठेव, माझं स्मरणच तुझं रक्षण आहे.
स्वामी, लोक माझी थट्टा करतात, अपमान करतात. मन खूप दुखतंय. मी काय करू?
बाळा, लोक थट्टा करतात, मग तू दुर्बल का होतोस? लोकांची थट्टा म्हणजे त्यांच्या दुर्बलतेचे प्रतीक असते. स्वतःवर विश्वास ठेव, तू माझा भक्त आहेस. त्यांच्या शब्दांनी नाही, माझ्या कृपेने घडते तुझे भविष्य. तुला वाऱ्याने हलवता येणार नाही असा तू पर्वतासारखा हो. नामस्मरण सोडू नको. माझे स्मरण करत रहा, तेच तुझे कवच होईल. जेव्हा वेळ येईल तेव्हा मीच त्यांना उत्तर देईन.
स्वामी, पोरं मोठी झाली, आपापल्या वाटेवर आहेत. आता एकटे वाटते. वृद्ध शरीर आता फार साथ देत नाही. सेवा करावी वाटते, पण जमत नाही. काय करावे?
बाळ झाड फळ देते तेव्हा उपयुक्त असतेच, पण सावली देते तेव्हा ते अधिक मौल्यवान होते. तुमचं जीवन अनेकांना मार्ग दाखवणार आहे. पोरं मोठी झाली, त्यांच्यात तुमचेच प्रतिबिंब आहे. सेवा आता ध्यानात, नामात आणि आशीर्वादात आहे. तुमचे अस्तित्वच प्रेरणा आहे. तुमचे मौन, तुमचा अनुभव हेच आता मार्गदर्शन आहे. नाम जप करा, जेवढे जमेल तेवढे प्रेम द्या, हीच मोठी साधना आहे. माझे प्रेम तुमच्यावर तेवढेच आहे. शरीराच्या मर्यादा कधीच अडथळा नसतात.
स्वामी, माझ्या मनात खूप भय आहे. आयुष्यात काय घडेल याची भीती वाटते. प्रत्येक दिवस चिंतेत जातोय. मला काय करावे कळत नाही.
बाळा, भय तिथे वाटते जिथे माझे स्मरण नसते. मी आहे तुझ्या हृदयात, मग घाबरतेस का? मनात भय असेल तर माझ्या चरणाशी ते अर्पण कर. माझे स्मरण म्हणजे प्रकाश आहे, अंधार पळून जातो. तू एकटी नाहीस, प्रत्येक क्षणी मी तुझ्याबरोबर आहे. मन शांत ठेव, प्रत्येक श्वासात माझं नाव घे. बेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी, माझ्या घरात आर्थिक तंगी आहे. खूप कष्ट करतो पण काहीच साठत नाही. मी काय करू?
बाळ, ज्या हातांनी प्रामाणिक कष्ट होतात त्यांना देव कधीच रिकामे ठेवत नाही. साठवण नसली तरी समाधानाची कृपा मिळेल, हीच खरी संपत्ती असते. पैसा साधन आहे, साध्य नाही. आत्मिक समाधानाशिवाय तो अपूर्णच राहतो. कष्ट करत राहा, पण मन अशांत होऊ देऊ नको. प्रत्येक वेळी तंगी ही फक्त बाह्य कारणांमुळेच येत नाही, कधी ती आपल्या पूर्वीच्या कर्मांची छायाही असते. पण काळ बदलतो आणि सत्कर्म केल्यावर ते फळही बदलते. कष्ट, निष्ठा आणि संयमाने तू तुझे नशीब घडवू शकतोस. ईश्वर तुझ्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष करत नाही, फक्त वेळ येऊ दे.
स्वामी, मला योग्य काम मिळत नाही. मी प्रयत्न करतो पण अपयशच येते.
बाळा, तू वाट पाहतोस यशाची, मी पाहतो तुझी निष्ठा. काम मिळत नाही म्हणतोस, पण धैर्य का सोडलेस? प्रत्येक प्रयत्न माझ्या नजरेत जमा होतोय. मी देतो ते योग्य वेळी, योग्य कारणासाठी. माझे नामस्मरण कर, तेच तुझे खरे बल आहे. माझे नाव घेत राहा, त्या नावात यशाची बीजं आहेत. तुझे कर्म शुद्ध असेल तर यश टळू शकत नाही. एक दिवस येईल जेव्हा तू म्हणशील, हे सर्व तुमच्या कृपेने झाले स्वामी.
स्वामी, मी खूप देवदेव करायचे, पण आता श्रद्धा ढासळली आहे. काय करावे?
बाळा, श्रद्धा ढासळते कारण अपेक्षांचा डोंगर उभा राहतो. देव म्हणजे चमत्कार नव्हे, तू म्हणजे शांती आणि समज. तू जेव्हा मन शांत ठेवून आत्मपरीक्षण करशील, श्रद्धा पुन्हा उमटेल. सतत नामस्मरण कर, मन परत स्थिर होईल. संकटे ही श्रद्धेला परीक्षा देण्याची संधी देतात. श्रद्धा ही अनुभवातून पुन्हा रुजते. तू फक्त आपल्या कर्मावर टिकून राहा. दैनंदिन प्रार्थना, नामस्मरण आणि सत्कर्म करत राहा. देव तुझ्या अंतःकरणात आहे, पुन्हा वाट सापडेल.
स्वामींच्या चरणी शांतता आहे, समाधान आहे आणि उत्तरही आहेत. प्रश्न भक्तांचे उत्तर स्वामींचे भाग चार इथे संपतो. या प्रश्नोत्तरांमध्ये तुमचे मनसुद्धा कुठेतरी शांत झाले असेल अशी आशा व्यक्त करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.